नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील आई कुठे काय करते ही मालिका खूप गाजली. अभिनेत्री रुपाली भोसलेने साकारलेली संजनाची निगेटिव्ह भूमिका अनेकांना पसंत पडली. पण मालिका संपून महिना होत नाही तोच रुपालीने आनंदाची बातमी चाहत्यांबरोबर शेअर केली. सोशल मीडियावर रुपालीने तिच्या नव्या गाडीचा व्हिडिओ शेअर केला. तिने नवीन गाडी खरेदी केली आहे. ठाण्यात स्वतःचं घर घेण्यापाठोपाठ आता नवीन गाडीची मालकीणही रुपाली झाली. सोशल मीडियावर तिच्या नव्या गाडीचा व्हिडिओ व्हायरल झाला. रुपाली भोसलेने आई कुठे काय करते या मालिकेद्वारे प्रचंड लोकप्रियता मिळवली. रुपालीने गाडीचा फोटो शेअर केल्यावर तिच्या सेलिब्रिटी मित्रांनी तिच्या या यशासाठी शुभेच्छा दिल्या, तर चाहत्यांनीही कौतुकाचा वर्षाव केला. अखेर तू तुझं स्वप्न पूर्ण केलंस, तुझा अभिमान वाटतो, अशा कमेंट्स अनेकांनी केल्या आहेत. रुपालीने या वर्षीच नवीन घरात गृहप्रवेश केला, तर नुकतीच तिच्या भावाला बिझनेससाठी नवीन गाडी घेऊन दिली. तिच्या या यशाने तिचे चाहते आनंदी आहेत. आता ती कोणत्या प्रोजेक्टमधून भेटीस येणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.